नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 12वीचा निकाल. तर बरोबर 1 वाजता तुम्हाला निकाल बघता येणार आहे. तर निकाल बघण्यासाठी इथं स्क्रीनशॉट मी लावतो, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नक्कीच तुमचा निकाल बघा. निकाल बघायची जी वेळ आहे ती बरोबर 1 वाजता आहे. तर 1 वाजता बरोबर ह्या ज्या स्क्रीनशॉट लावला त्याच्यावर जी वेबसाईट दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक गुगलवर आपल्या टाका आणि तुमचा रिझल्ट चेक करा. तर सगळ्याच विद्यार्थ्यांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. तर तुमचा रिझल्ट एकदम चांगलाच लागेल. श्री स्वामी समर्थाच्या आशीर्वादानं नक्कीच तुमचा रिझल्ट चांगलाच लागेल आणि टक्केवारी तुम्हाला जास्त भेटेल. तर नक्कीच या साईडला जे स्क्रीनशॉट दिला आहे तिथं जाऊन नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. बरोबर 1 वाजता रिझल्टला चालू होईल. रिझल्ट सगळे शो होईल तरी 1 वाजता. सर्वांनी 1 वाजता स्क्रीनशॉटवर जे वेबसाईट दिलेले आहे त्या गुगलवर टाईप करून तुमचा रिझल्ट बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, बाय. तर श्री स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने तुमचा रिझल्ट एकदम चांगलाच लागला पाहिजे. तर नक्कीच बघा बरोबर 1 वाजता. बाय मित्रांनो, बेस्ट ऑफ लक सर्वांनाच.
पोळायले हा.